ही तुडुंब गर्दी पाहताय ती पेट्रोल पंपावरची, लांबच लांब रांगा, कित्येक तास वेटिंग, पण ही गर्दी झाली आहे ती एका अफवेमुळे. राज्यभरात Petrol Pump चालक संप करणार असून त्यामुळे पंप बंद राहणार असल्याची अफवा पसरली आणि नागरिकांनी थेट Petrol Pump गाठलं. आपल्या वाहनांमध्ये इंधन भरून घेण्यासाठी पंपावर ठिकठिकाणी मोठी गर्दी उसळली. काहींनी गरजेपेक्षा जास्त इंधन वाहनातून भरून घेतल्यानं काही पंपावरील इंधनही संपलं. त्यामुळे इंधन संपणार अशी अफवा सगळीकडे पसरली आणि राज्यभरात ठिकठिकाणी पेट्रोल पंपावर तुडुंब गर्दी पाहायला मिळाली. आता ही अफवा पसरली ती ट्रक चालकांच्या संपामुळे. केंद्र सरकारने hit and run या ट्रक चालकांसाठी नव्याने केलेल्या कायद्याच्या निषेधार्थ ट्रक चालकांनी आंदोलन पुकारलं. अनेक ठिकाणी जाम करण्यात आलं, मोठे राडे देखील झाले. त्यामुळे इंधनाच्या तुटवड्याची अफवा पसरली आणि नागरिकांची गर्दी पंपावर उसळली. पण या आंदोलनातून इंधन वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांनी तात्पुरती माघार घेतली आहे. त्यामुळे राज्यातील इंधन पुरवठ्यावर कोणताही परिणाम होणार नाही आणि Petrol Pump देखील बंद राहणार नाहीत. या संदर्भात स्वतः ऑल इंडिया पेट्रोल डीलर असोसिएशनचे राष्ट्रीय प्रवक्ता अली दारुवाला यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये काय म्हटलं पाहूयात.
नमस्कार, मी अली दारुवाला, मी ऑल इंडिया पेट्रोल डीलर असोसिएशनचा राष्ट्रीय प्रवक्ता बोलतोय. आज सकाळपासून अशी बातमी येत आहे का उद्यापासून तीन दिवस पेट्रोल आणि डिझेल हे उपलब्ध होणार नाही. पण आपल्या माध्यमातून मी सर्वसामान्य नागरिकांना हे दिलासा देऊ इच्छितो का महाराष्ट्र प्रशासनाने पेट्रोल आणि डिझेल हे सर्वसामान्य लोकांना भेटण्यासाठी पोलीस प्रोटेक्शन टँकरला दिलेला आहे. तर उद्यापासून सगळे पंपांना पेट्रोल हे पोलीस बंदोबस्तमध्ये भेटणार आहे. तर सर्वसामान्यांनी हे पेट्रोल पंपावर गर्दी करू नये आणि सगळ्यांना व्यवस्थित उद्यापासून पेट्रोल डिझेल येणाऱ्या दिवसात भेटतील.
त्यामुळे इंधनाचा तुटवडा होणार आणि Petrol Pump बंद राहणार ही एक अफवा आहे. त्यामुळे नागरिकांनो कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि गर्दी टाळा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.